शरद पवारांची मंत्री उदय सामंत यांनी घेतली भेट. शरद पवार यांच्या सिल्वर ओक निवासस्थानी अखिल भारतीय नाट्य परिषदेसंदर्भात बैठक झाली. या बैठकीत शरद पवार मुख्य विश्वस्त असलेल्या नाट्य परिषदेच्या कामकाजावर चर्चा झाली. 11 सप्टेंबर रोजी यशवंत नाट्य मंदिरात विश्वस्तांची बैठक आयोजित करण्यात आली. त्यानंतर विश्वस्त आणि नियामक मंडळाची बैठक शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली होईल. या बैठकीत कोणतेही राजकारण नव्हते असे स्पष्ट करण्यात आले. गडकरी खंडातील राजसैन्य नाटक वगळण्याबाबत माहिती नसल्याचं सांगण्यात आलं आणि याबाबत माहिती घेऊन बोलणार असल्याचं नमूद केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये प्रभाग रचनेवरून संजय राऊत यांनी केलेल्या आरोपांवर उत्तर देताना पराभव समोर दिसत असल्याने कारणे शोधली जात असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. EVMवरील आरोप बेस्टच्या पतपेढी निवडणुकीत फोल ठरले असंही नमूद केलं आहे. मराठा आरक्षणाच्या उपसमितीची नव्यानं घोषणा करण्यात आली आहे. या समितीत काम करण्याची संधी मिळाल्याचं सांगण्यात आलं. मराठा आरक्षण टिकले असून मनोज जरांगे यांच्या मागण्या सरकारसमोर आहे. शेवटी OBC हा घटक देखील महाराष्ट्रातला प्रमुख घटक आहे आणि त्याच्यावर देखील कुठे अन्याय होणार नाही, ही देखील भूमिका शासन म्हणून आमच्या सगळ्यांचीच आहे असं स्पष्ट करण्यात आलं. मराठा समाजाच्या उन्नतीसाठी समिती काम करेल. मनोज जरांगे यांनी आंदोलन आणि मोर्चा मुंबईत होणारच असल्याचं म्हटलं आहे. आंदोलन करणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असल्याचं सांगण्यात आलं. प्रभाग रचनेतील अपेक्षित बदल न दिसण्याबाबत प्रभाग रचनेचे नियम कोणालाही डावलता येत नाहीत असेही स्पष्ट करण्यात आले. अमित ठाकरे यांनी आशिष शेलार यांची भेट घेतल्याचंही नमूद केलं.
आपल्या सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट माहिती आहे की अखिल भारतीय नाट्य परिषद नावाची जी संस्था आहे त्याचे मुख्य विश्वस्त शरद पवार साहेब आहेत आणि त्या 6 जणांच्या विश्वस्त मंडळामध्ये मी देखील काम करतो. मला संधी ती मिळालेली आहे आणि या संदर्भातली एक बैठक आज शरद पवार साहेबांनी सिल्वर ओक येथे आयोजित केली होती. त्याच्यामध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेचे कार्यवाह देखील उपस्थित होते, कोषाध्यक्ष देखील उपस्थित होते आणि विश्वस्त म्हणून मी देखील उपस्थित होतो. जिल्ह्यातल्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या ज्या शाखा आहेत या संदर्भामध्ये काही धोरणात्मक निर्णय नाट्य परिषदेच्या उन्नतीसाठी घेण्याचं माननीय शरद पवार साहेबांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये <clears throat> 11 सप्टेंबरला शरद पवार साहेबांनी यशवंत नाट्य मंदिर येथे विश्वस्तांची एक बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यानंतर विश्वस्त आणि नियामक मंडळाची अशी एक बैठक शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली होईल आणि या संपूर्ण प्रक्रियेमधला मी एक भाग असल्यामुळं मला शरद पवार साहेबांनी आजच्या बैठकीला बोलवलं होतं. त्याच्यामध्ये कुठचंही राजकारण नव्हतं. कसलं पॅनल?
आता ज्या
प्रभाग रचना एक लक्षात ठेवा, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था ते हरलेत अशा पद्धतीचं त्यांनी आज मान्य केलेलं आहे. ज्यावेळी आपला पराभव समोर दिसत असतो त्यावेळी कुठचं तरी कारण शोधायचं असतं आणि ते कारण त्यांनी आता प्रभाग रचनेमध्ये बघितलेलं आहे. EVMमधलं जे कारण होतं ते बेसच्या मतपेढीमध्ये निस्तानाभूत झालं, कारण बॅलेटवर मतदान घेऊनसुद्धा BSTमधले 12,000 जे मराठी लोकं आहेत त्यांनी सबशेल UBTला नाकारलं, 2,000 मतं देखील त्यांना पडली नाहीत. त्याच्यामुळे तिसरं कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जात असताना कुठचं शोधायचं, तर त्याच्यामध्ये आता जे आपण सांगितलं की प्रभाग रचनेमध्ये जो प्रभाव आहे तो देवेंद्रजींनी आणि eknathshinde साहेबांनी टाकलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की स्वतःचा पराभव हा समोर दिसत असल्यामुळं कुठावर तरी खापर फोडावं लागतं, ते त्यांनी आता प्रभागावर फोडलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.